दादा
दादा, आज मुख्यमंत्र्यांची सभा झालेली आहे, काय सांगाल?
माननीय मुख्यमंत्र्यांना आशीर्वाद द्यायला, मला आशीर्वाद द्यायला Dapoli मतदारसंघामधील महायुतीचे सर्व कार्यकर्ते, मतदारसंघामधील सगळी जनता आज इथे आली होती आणि मोठ्या संख्येने उपस्थित होती.
माझ्या पुढे दिसत नाही, दिसत नाही.
आणि मला वाटतं कमीत कमी वीस ते बावीस हजार जनता आज ह्या मेळाव्याला उपस्थित होती. आणि परवाची झालेली सभा आणि आजची झालेली सभा, मी हेच म्हणेन की आजची सभा ही खऱ्या शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. परवाची झालेली जी सभा होती ती अन्य पक्षातनं आयात केलेले सगळे कार्यकर्ते होते, ते मूळचे शिवसैनिकच नव्हते. आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये होणारी ही सभा नक्कीच येणाऱ्या तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला ह्याचा खरा प्रतिसाद हा मतामध्ये रूपांतर होताना आपल्याला दिसेल.
दादा महाविकास आघाडीचे नेते वोट जिहाद करत असल्याचा आरोप केला जातोय. तशा प्रकारची एक ऑडिओ क्लिप ऑडिओ क्लिपसुद्धा व्हायरल झालेली आहे. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, काही लोकांना अटकसुद्धा झालेली आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, कुठल्याही धर्मामध्ये, कुठल्याही समाजामध्ये, विशेष करून धर्मामध्ये जे धर्माचे गुरु असतात त्या धर्माच्या गुरूंना कुठलाही पक्षाचं त्याला प्रचार करता येत नाही. धर्म एका बाजूला असतो आणि राजकारण एका बाजूला असतं. धर्माचं राजकारण करणं हा गुन्हा आहे हे कदाचित त्यांना माहिती नसेल. आप हीच मंडळी संविधान जाणार संविधान जाणार असं म्हणतायत. आपल्या संविधानामध्येच असं म्हटलेलं आहे की धर्माच्या नावाने तुम्हाला प्रचार करता येणार नाही, धर्माच्या नावाने तुम्हाला मतं मागता येणार नाही, धर्माच्या नावाने तुम्हाला राजकारण करता येणार नाही, हे आपल्या संविधानामध्ये म्हटलेलं आहे. धर्माच्या जे धर्मगुरू आहेत त्यांचं काम आहे धर्म वाढवणं, त्या धर्माचा प्रचार करणं, प्रसार करणं, त्या ते काम त्यांनी केलं पाहिजे. राजकारण कशा करता? राजकारण हे लोकहितासाठी असतं, राजकारण हे विकास कामांसाठी असतं, राजकारण हे आपापलं पक्ष वाढवण्याकरता असतं. परंतु त्याचा धर्म आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी कधी पण एकत्र आणू नये, त्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्यांनी कायदा मोडला त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे ना, म्हणून कुठल्याही चुकीची गोष्ट काय घडलेली नाही.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, आता महाविकास आघाडीच्या अजेंडावर तीन हजार रुपये म्हटले त्यांनी, तुमच्यावर टीका केली होती या योजनेवर, काय सांगाल?
कसं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्यावेळेला महायुती सरकारने डिक्लेअर केली त्यावेळेस महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी त्या योजनेवर टीका केली की आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्यामुळे महाराष्ट्र डबघाईत जाईल, आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र डबघाईत जाईल, आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र संपेल, मग अन्य कुठली विकास कामं होणार नाही, पंधराशे रुपये तुम्ही देताय ही महाराष्ट्राची लूट होते, अशा पद्धतीने वक्तव्य त्यांनी केली होती. मग पंधराशे रुपयामध्ये जर का त्यावेळेला लूट होत होती, मग आज तुम्ही तीन हजार रुपये कुठल्या बेसवरती डिक्लेअर करताय, हे हे त्यांनी डिक्लेअर करावं, सांगावं आम्हाला. म्हणजे विषय फक्त एवढाच आहे की त्यांना माहिती आहे की सरकार आमचं येणार नाही आहे, मग जनतेला आपण फक्त गाजर दाखवूया, सत्तेमध्ये यायचंच नाही आहे, कुठलाही आकडा फेकून देऊ, असं करून त्यांनी तीन हजार रुपये डिक्लेअर केलेले आहे. आणि म्हणून मला वाटतं ह्याला कुठलाही आधार नाही.
आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे.
धनुष्यबाण चोरलेला आहे असं प्रमुख नेत्यांनी कालच्या भाषणामध्ये केलेलं आहे.
दरम्यान
अ, योगेश कदम हा नेरेटिव्ह कसं खोडून काढतात?
नाही, त्यांना आम्ही किंमत देत नाही. त्याचं मला नेरेटिव्ह, त्या नेरेटिव्ह खोडून करायची गरज नाही, कारण तो नेरेटिव्ह जनतेमध्ये नाहीच आहे ना. त्यांनी ते वक्तव्य केलं म्हणून काय ते जनतेने मान्य केलं असं होत नाही. इत-, जर का तसं असतं तर आज इतकं वीस बावीस हजारची जनता आज इथे आली नसती. Dapoli मतदारसंघामधलीच होती. त्यांची जी सभा झाली ती दोन मतदारसंघ मिळून होती. गुहागर आणि Dapoli मतदारसंघ मिळून त्यांची म-, अ, त्यांची कालची सभा झाली. आजची सभा ही फक्त Dapoli मतदारसंघाची होती. आणि जवळ वीस बावीस हजार जनता एका दिवसामध्ये दोन दिवसामध्ये जमणं ही साधी गोष्ट नाही आहे. पण जनतेने त्याला उत्तर दिलेलं आहे.
कोका कोलाबद्दल काय सांगते? त्यांनी फाईल आली होती असा आरोप केला जातोय.
नाही, त्याचा वारंवार मी ह्या अगोदर उल्लेख केलेला आहे. मला वाटतं ते
दादा,
प्रचार
आपण माहिती हवी.
महायुती.
प्रचार कसा चाललाय? कारण प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसतं.
नाही, आघाडी म्हणजे आम्ही आता आमची आता घोडदौड इतकी पुढे गेलेली आहे की आता, अ, अन्य पक्षाचं गाढव देखील आम्हाला आता तिथे चेस करू शकणार नाही. म्हणून नक्कीच येणाऱ्या तेवीस तारखेला निकालामध्ये स्पष्ट होईल आणि चांगलं मताधिक्याने आम्ही, अ, ही निवडणूक आम्ही जिंकतोय असं चांगलं वातावरण आहे.
आजच्या व्यासपीठावरती Dapoliतले खूप सारे प्रमुख नेते होते, त्याच्यामध्ये महत्त्वाचा उल्लेख करायचं झालं तर केदार साठे होते, सूर्यकांत दळवी होते, हे तुमच्यासोबत आलेले आहेत. अ, या सगळ्या याच्यावरून कुठेतरी बळ मिळेल आता योगेश कदम यांना?
नाही, नक्कीच तेच बा याही होते सोबत होतेच ना. आमचे काही वाद होते ते वाद मिटले, मतभेद होते मतभेद मतभेद त्याच वेळेला मिट-, मिटलेले आहेत.
पण काही मतभेद होते.
मी काल देखील चांगले सांगितलेलं आहे आणि यापुढे नक्कीच हातात हात घालून महायुती म्हणून आम्ही मजबूतीने काम करू.
ओके.